बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. narendra modi जी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच तगड्यावर करतो.
मुंबईसारख्या शहरातली मोक्याचे भूखंड हे अदानीला दिले जात आहेत मराठी माणसाच्या घशातून काढून, तेही मोदीमुळेच. की शेतकरी रस्त्यावर उतरले आहेत, त्यांच्या जमिनी मोदींचे लोक हिसकावून घेत आहेत ड्रीम प्रोजेक्टच्या नावाखाली, तेही मोदीमुळेच. या देशामध्ये मोदींमुळे बऱ्याच गोष्टी घडत आहेत, त्यातल्या या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. या राज्याची जनता स्वाभिमानी आहे, ती लाचार नाही. हे जर बबन लोणीकरांना कळत नसेल तर अशा प्रकारचे लोक भारतीय जनता पक्षात आहेत हे या महाराष्ट्रानं समजून घेतलं पाहिजे. जे महाराष्ट्राच्या जनतेला लाचार समजतायत, अस्वाभिमानी समजतायत, मोदींच्या चरणाचे दास समजतायत, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे.
म्हणजे अत्यंत घृणास्पद आहे. लोणीकरांनी किती लोणी खाल्लं आणि किती तूप खाल्लं आणि त्याचं काय काय केलं हे सर्व महाराष्ट्र जाणतो. मात्र या संदर्भात ते जर आता लोकांना, शेतकऱ्याला जर या पद्धतीनं जर ते हिनवत असतील तर हे कदापि आम्ही शक्य करणार नाही. त्यांना पळता पळता भुई आम्ही थोडी करू. त्यांनी तात्काळ माफी मागावी आणि त्यांना भाजपने त्यांच्या पक्षातून निलंबित करावं. यांना कोणत्याच गावात आम्ही फिरू देणार नाही, हे या निमित्तानं आम्हाला सांगायचं आहे.